नमस्कार मित्रांनो, 16वी कविता आकाशी झेप घे रे या कवितेचा स्वाध्याय आपण आता इथे सोडवणार आहोत. आणि जर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा. माझं नाव आहे सपना टीचर आणि आपण इथे सगळ्या प्रश्नांची उत्तरं दिली आहे. सुरुवात करूयात. प्रश्न 1, योग्य पर्याय ओळखा. सुखलोलुप झाली काया म्हणजे काय? तर उत्तर 4 पर्यायांपैकी सुख उपभोगण्याची सवय लागते. पिंजरा सोडून झेप घेतल्याने, हे 4 पर्यायापैकी योग्य उत्तर पूर्ण वाक्यात लिहायचे. पिंजरा सोडून झेप घेतल्याने आपल्याला स्वसामर्थ्याची जाणीव होते. प्रश्न दुसरा आहे, तुलना करा. पिंजऱ्यातील पोपट, पिंजऱ्याबाहेरील पोपट. पारतंत्र्यात राहतो आणि पिंजऱ्यातील स्वातंत्र्य उपभोगतो. तर पिंजऱ्यातील पोपट लौकिक सुखात रमतो, तर पिंजऱ्याबाहेरील स्वबळाने संचार करतो. पिंजऱ्यातील कष्टविना राहतो आणि पिंजऱ्याबाहेर कष्टाने आनंद घेतो. पिंजऱ्यातील जीव कावरा बावरा होतो आणि पिंजऱ्याबाहेर जीवन सुंदर जीवन जगतो. पिंजऱ्यातील मनात खंत करतो आणि पिंजऱ्याबाहेरील मन प्रफुल्लित असते. पाखराला स्वसामर्थ्याची ओळख करून देणाऱ्या कवितेतील ओळी शोधून लिहा. उत्तर, तुझ पंख दिले देवाने, कर विहार सामर्थ्याने. या दोन ओळी आहे. कवीने यशप्राप्तीच्या संदर्भात सांगितलेली सुवचने लिहा. तर तुला देवाने पंख दिले आहे, सामर्थ्याने विहार कर, कष्टाविना फक्त मिळत नाही. प्रश्न पाचवा आहे, काव्य सौंदर्य. खालील ओळींचे रसग्रहण करायचे. घामातून मोती फुलले, श्रमदेव घरी अवतरले. याचं उत्तर आहे आशय सौंदर्य. सुप्रसिद्ध मराठी गीतकार जगदीश खेबुडकर यांची आकाशी झेप घे रे ही मराठी चित्रपटातील गीत रचना आहे. स्वसामर्थ्यावर अदम्य विश्वास ठेवून कर्तृत्वाने मोकळे आकाश ओळखावे आणि ध्येयाकडे उंच भरारी घ्यावी. परावलंबित्व सोडून स्वावलंबी व्हावे ही या कवितेची मध्यवर्ती कल्पना आहे. स्वकर्तृत्वाने यशाचे शिखर गाठावे व उच्च ध्येयाकडे झेप घ्यावी. पारतंत्र्याचा त्याग करून स्वातंत्र्याचे मोल जाणावे हा अमूल्य संदेश या कवितेतून कवींनी दिला आहे. काव्य सौंदर्य. वरील ओळींमध्ये कवी श्रमाचे महत्त्व सांगताना म्हणतात, कष्ट केल्याशिवाय फळ मिळत नाही. अविरत प्रयत्न व काबाड कष्ट करून जेव्हा शेतकरी शेतात राबतो तेव्हा त्याला मोत्यांसारखे पीक मिळते. त्याच्या घामातून मोती फुलतात, ते धनधान्य त्याच्या घरी येते, त्याचे घर प्रसन्नतेने नटते, तेव्हा त्याच्या श्रमाचे सार्थक होते. जणू श्रम देवच त्याच्या घरी अवतरतात. भाषिक वैशिष्ट्य. ध्रुपद व कडवी अशी या गीताची सुटसुटीत रचना आहे. रसाळ शब्दकळा व नेमके मर्म सांगणारी भाषा हे या कवितेचे प्रमुख वैशिष्ट्य आहे. पिंजरा हे सुख लोलुपतेचे प्रतीक वापरले आहे व त्यात कैद झालेल्या मानवी मनाला पक्षी म्हटलंय.
साध्या शब्दात गहन आशय मांडलाय. यमकप्रधान गेयरूपामुळे कविता मनात ठसते. आ. आकाशी झेप घे रे पाखरा सोडी सोन्याचा पिंजरा या ओळीतील मतितार्थ स्पष्ट करा. आकाशी झेप घे रे या कवितेमध्ये कवी जगदीश खेबुडकर यांनी पारतंत्र्यात खितपत पडलेल्या पाखराला म्हणजेच माणसांच्या परावलंबी मनाला मोलाचा उपदेश केलाय व स्वातंत्र्याचे मोल समजावून सांगितले आहे. प्रस्तुत ओळीतील मतितार्थ असा आहे की यामध्ये पाखराला आकाशात भरारी घेण्याचे आवाहन केले आहे. वैभव, सत्ता, संपत्ती हा लौकिकातील सोन्याचा पिंजरा आहे. त्यात अडकलेल्या जीवाची गती खुंटते, त्याच्या जीवनाची प्रगती होत नाही. सुखसोयीमुळे कर्तृत्व थांबते. म्हणून हा सोन्याचा पिंजरा सोडून ध्येयाच्या मोकळ्या व उंच आकाशात तू झेप घे अशा प्रकारची आत्मिक शिकवण या ओळीतून देण्यात आली आहे. ई. स्वसामर्थ्याची जाणीव हा उत्तम व्यक्तिमत्व विकासाचा पाया आहे हे विधान स्पष्ट करा. उत्तरे. स्वसामर्थ्याची जाणीव म्हणजे स्वतःमध्ये असलेल्या सामर्थ्यवान गुणांची स्वतःला जाणीव होणे. जीवन जगत असताना माणसाला अनेक अडचणींना तोंड द्यावे लागते. कधी माणूस हतबल होऊन जातो, स्वतःमध्ये असलेले सामर्थ्य तो विसरून जातो आणि मग तो नशिबाला दोष देतो. जे काही करेल ते देवच करेल असे म्हणून मोकळा होतो. हतबल होऊन देवावर विसंबून राहतो. पण हे असे करणे अगदी नकारात्मक आहे. परिस्थिती बदलण्याचा माणसाने निकराने प्रयत्न करायला हवा. स्वतःमधील सामर्थ्य, स्वतःमधील गुण स्वतःला ओळखता येणे गरजेचे आहे. स्वतःच्या सामर्थ्यावर स्वतःचा विश्वास असायला हवा. प्रयत्ने वाळूचे कण रगडिता तेलही गळे याची जाणीव माणसाला व्हायला हवी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, शास्त्रज्ञ एडिसन इत्यादींनी परिस्थितीवर मात करून स्वतःच्या सामर्थ्याने स्वतःचा व पर्यायाने समाजाचा विकास केला. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी स्वतःच्या पोटाला चिमटा घेऊन गोरगरिबांच्या शिक्षणाची सोय केली. रयत शिक्षण संस्था निर्माण केली. आज त्याचा महावृक्ष झालाय. यावरून असे स्पष्ट होते की स्वसामर्थ्याची जाणीव हा उत्तम व्यक्तिमत्व विकासाचा पाया आहे. ही घर प्रसन्नतेने नटले याची प्रचिती देणारा तुमचा अनुभव लिहा. उत्तर. आकाशी झेप घे रे या कवितेद्वारे कवी जगदीश खेबुडकर यांनी माणसाला उपदेश करताना असे सांगितले की घर प्रसन्नतेने नटवायचे असेल तर श्रमदेवीची पूजा करावी लागेल. या घामातून मोती फुलवावे लागतील. ज्याप्रमाणे कष्टाने मिळवलेली भाकरी गोड असते, त्याचप्रमाणे घरामध्ये नंदनवन फुलवायचे असेल तर कष्टाचा पैसा घरात खेळायला हवा.
कोणतीही गोष्ट घरबसल्या मिळत नाही. देवाची प्रार्थना आणि पूजा अर्चना करून दे रे हरी खाटल्यावरी असे म्हणणे तर तसा चमत्कार होणारच नाही. घर प्रसन्नतेने कसे नटते याची प्रचिती देणारा माझा स्वतःचा अनुभव इथे मी तुम्हाला सांगते. माझ्या आई लादीवरून पाय घसरून पडली होती. पायाला दुखापत झाल्याने डॉक्टरांनी आईला सक्त आरामाची ताकीद दिली होती. मी शाळेत जाण्याआधी आणि शाळेतून आल्यानंतर घरातील सगळी कामे करत असे. आईला एकाही कामाला हात लावू दिला नाही. त्यामुळे माझ्या आईला लवकर बरे वाटू लागले. डॉक्टरांनी जेव्हा महिन्यानंतर आईला तपासले तेव्हा इतक्या कमी वेळात आईची इतकी चांगली प्रगती पाहून आश्चर्य व्यक्त केले. माझ्या बाबांनी मला जवळ घेऊन माझे लाड केले. आईच्या डोळ्यातून आनंद अश्रू आले. त्या दिवशी माझे घर प्रसन्नतेने नटले. कष्टाने मिळणारा आनंद काय असतो हे मला समजले. उपक्रम: कवी दत्त यांची पिंजऱ्यातील पोपट ही कविता मिळवा. पिंजऱ्यातील पोपट व आकाशी झेप घे रे या दोन्ही कवितांच्या भावार्थातील साम्य शोधा. आता आपल्याकडे बरं का कवी धोंडो गद्रे त्यांचं पाळीव पोपटास ही कविता आहे. कवटी तू काठावरली फोडिलीस एका काळी, ती चोच आज बोथटली, करीतोस गुजारा धनी टाकतो त्या तुकड्यावरती. मालक तव हौशी फार करी माया जरी अनिवार, कुरवाळी वारंवार तू पाळीव पोपट त्याचा म्हणून तुच्छ तुला गणिती. चैनीत घेत गिरक्यांसी स्वच्छंदी वनी फिरलासी, गगनात स्वैर उडलासी, ते स्वातंत्र्याचे दिन सोन्याचे आठव तू चित्ती. चाहील ते झाड बघावे त्यावरी स्वैर उतरावे, फळ दिसेल ते फोडावे मग उडूनी जावे खुशाल असली तेव्हाची रीती. कितीतरी फळे पाडाची चोचीने फोडायची, ही लीला तव नित्याची, पिंजऱ्यात अडकुनी आयुष्याची झाली तव माती. पूर्वीची हिंमत गेली स्वत्वाची ओळख नुरली, नादान वृत्ती तव झाली, करीतोस धन्याची हांजी हांजी तू पोटासाठी. येताच धनी नाचावे नाचत त्या सत्कारावे, तो वदेल ते बोलावे तेव्हाच टाकीतो मालक दाणे असे तुझपुरती. हे दाणे दिसती छान जरी लाल आणि रसपूर्ण, त्याज्य ते विषासम जन पिंजऱ्यात मिळती म्हणून तयाची मुळी नाही महती. हा अधःपत तव झाला, हा अधःपत तव झाला, डाळिंबची कारण त्याला, भुलुनी अशा तुकड्यांना पिंजऱ्यात मेले किती अभागी पोपट या जगती. दोन्ही कविता स्वातंत्र्याची तळमळ आणि बंदिस्त जागेत अडकल्याची निराशा व्यक्त करतात. स्पष्टीकरण: कवी दत्तची पिंजऱ्यातला पोपट आणि आकाशी झेप घे रे या दोन कविता आहेत ज्यात बंदिवास आणि स्वातंत्र्याची आकांक्षा आहे. पिंजऱ्यातील पोपटमध्ये वक्त्याने पिंजऱ्यात अडकलेल्या एका सुंदर पोपटाचे वर्णन केले. त्याचे पंख पसरून उडण्याची इच्छा आहे. पोपटाची तेजस्वी पिसे, जिवंत आत्मा याचा पिंजऱ्यातील बंदिशीमुळे दाबला जातो. वक्ता त्याच्या बंदिवासातून मुक्त होण्याच्या इच्छेबद्दल सहानुभूती व्यक्त करतो.
आकाशी झेप घे रे ही पिंजऱ्यात अडकलेल्या पक्षाच्या भावना व्यक्त करणारी मराठी कविता आहे. शीर्षकाचे भाषांतर मला माझ्या घरट्यात घेऊन जा असे केले जाऊ शकते. वक्ता म्हणजे मुक्त होण्याची, आकाशात उंच उडण्याची आणि झाडांमध्ये आपल्या घरी परतण्याची तळमळ करणारा पक्षी. ही कविता प्रतिमेने भरलेली, जी पक्षाच्या बंदिवासाची भावना आणि सुटकेची तळमळ टिपते. अहो, दोघेही बंदिवासाच्या भावनेने प्रतीक म्हणून पिंजऱ्यातील पक्ष्याची प्रतिमा वापरतात आणि दोन्ही कवितांमधील वक्ते पक्ष्याच्या मुक्त होण्याच्या इच्छेबद्दल सहानुभूती देतात. या व्यतिरिक्त दोन्ही कविता उद्बोधक आणि संवेदी भाषा वापरतात, वाचकाच्या मनात ज्वलंत प्रतिमा तयार करतात आणि एक मजबूत भावनिक अनुवाद व्यक्त करतात. धन्यवाद मित्रांनो. इथे हा उपक्रम तुम्हाला आवडला का? हा धडा कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. मी तुमची वाट बघतीये आणि तुमच्या या लाडक्या चॅनलला जे प्रेम दिलं तसंच देत राहा. तुमच्या कमेंट्स आमच्यासाठी फार महत्त्वाच्या आहेत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रमैत्रिणींना शेअर करा. धन्यवाद.